अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. Hello, me Priyanka, welcome back to Priyanka's all content. तर आज मी आपल्या या व्हिडिओमधून एका स्वामी भक्तांचा अनुभव शेअर करणार आहे. तर या अनुभवामुळे तुम्हाला कळेल की श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा खरं करावी की नाही करावी आणि सेवा करण्याने आपल्या इच्छा पूर्ण होणार आहेत का. बघा, काही स्वामी भक्त असे असतात की जे फक्त श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करण्यामध्ये लीन असतात, त्याच्यामध्येच ते पूर्ण रंगून जातात, त्यांना बाकीचं काहीच भान राहत नाही. आणि काही स्वामी भक्त असे असतात की ते स्वामींची सेवाही करतात आणि त्या सेवेबरोबर सतत स्वामींना त्यांच्या इच्छा मागत राहतात की स्वामी मला हे हवंय, स्वामी मला ते हवंय. आणि कधी कधी काय होतं की खूप विलंब होतो आणि एखादी इच्छा त्या भक्ताची पूर्ण होत नाही. मग त्या भक्ताला असं वाटतं की मी स्वामींची एवढी सेवा करतो, अगदी मनापासून श्रद्धेने विश्वास संयम ठेवून सेवा करतोय किंवा करत राहतोय आणि किती वर्षापासून करतोय, पण तरीही माझी इच्छा पूर्ण होत नाहीये, मग मी सेवा करतोय त्याला काही अर्थ आहे का, असा तो विचार करतो. तो म्हणतो, जर ही सेवा करून माझी इच्छाच पूर्ण होत नसेल, माझा वेळ तर वाया चाललाय, प्लस मी स्वामींची सेवाही अगदी मनापासून करतोय, पण जर माझी इच्छा पूर्ण होत नसेल तर मग मी स्वामींची सेवा का करू? आणि त्या ठिकाणी तो स्वामींची सेवा करणं सोडून देतो. इथेच त्या भक्ताची सर्वात मोठी चूक होते, कारण या ठिकाणा या ठिकाणी स्वामी तुमची परीक्षा पाहत असतात. इथे तुमच्या स्वामींच्या लीला चालू होतात. स्वामी पाहत असतात की भक्त किती श्रद्धेने सेवा करतोय, किती विश्वास ठेवतोय आणि किती संयम ठेवतोय. एखाद्या कठीण प्रसंगामध्ये किंवा एखादी इच्छा नाही आपण एखाद्या भक्ताची लवकर पूर्ण केली तर तो भक्त आपली सेवा करतोय की सेवा सोडून जातोय हे स्वामी पाहत असतात. पण हेच आजकाल भक्तांना कळत नाही. त्यांना असं वाटतं की अरे मी एवढी सेवा करतोय, मी किती वर्षापासून सेवा करतोय, पण तरी सुद्धा स्वामी माझी इच्छा पूर्ण करत नाही. मी किती पारायण केली, उपासना केल्या, सेवा केली, जे नाही ते मी सर्व स्वामींचं करत आले, पण जर स्वामी माझी इच्छा पूर्ण करत नाही तर मग मी स्वामींच्या सेवेत राहून काय करू, त्यापेक्षा मी दुसरीकडे कुठेतरी जाते, असे विचार करून अनेक भक्त मागे फिरतात आणि स्वामी सेवा सोडून देतात. तर आज मी तुम्हाला एक असाच अनुभव एका स्वामी भक्ताचा सांगणार आहे. एक स्वामी भक्त आहे जे एका गावामध्ये राहतात. ते स्वामी भक्त त्यांच्या गावामध्ये असणाऱ्या स्वामींच्या मठामध्ये खूप लीन होऊन स्वामींची सेवा करतात. गेले तीन वर्ष ते त्यांच्या मुलाच्या लग्नासाठी प्रयत्न करत आहेत, पण त्यांच्या मुलाचं सर्व काही चांगलं आहे, वेल सेटल्ड आहे, छान दिसायला आहे, पण तरी सुद्धा त्या मुलाचं लग्न जमत नाहीये. मग ते तीन वर्ष झालं श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करतात, मठामध्ये दररोज जातात, त्यांची सर्व सेवा करतात. दररोज महाराजांना म्हणतात की महाराज माझ्या मुलाचं लग्न जमू द्या. त्यांच्याकडे प्रार्थना करून करून ते थकले, पण तरी सुद्धा त्यांनी स्वामी सेवा सोडली नाही. कुठेतरी त्यांच्या मनामध्ये विश्वास होता की स्वामी माझी इच्छा नक्की पूर्ण करणार.
मग त्यांनी इथे संयम हरला का? नाही. त्यांनी सेवा सोडून दिली का? नाही. मग ते असं म्हटले का की माझ्या मुलाचं लग्नच जमत नाही, जर मी एवढी तीन वर्ष झालं सेवा करतोय, प्रार्थना करतोय महाराजांकडे, मग मी सेवा करून काय उपयोग आहे? जर माझ्या मुलाचं लग्न जमत नाहीये, माझी ही साधीशी इच्छा जर स्वामी पूर्ण करत नाही, मग त्यांनी सेवा करणं सोडून दिलं का? नाही. तर त्यांचा स्वामींवरती पूर्ण मनापासून विश्वास होता, संयम होता त्यांच्यामध्ये की कधी ना कधीतरी माझ्या मुलाचं लग्न नक्कीच जमेल. कसं असतं की जिथे स्वामींची इच्छा असते तिथे आपण काहीच करू शकत नाही. स्वामींना कधी काय द्यायचं, कधी द्यायचं, कुठे द्यायचं, केव्हा द्यायचं आणि कोणती वेळ आल्यावरती द्यायचं हे सर्व स्वामी ठरवतात. आपलं काम फक्त एवढंच आहे की आपण स्वामींची सेवा करणं आणि बाकी काय द्यायचं, कधी द्यायचं हे स्वामी ठरवत असतात. आपण आपली कर्म करत राहायचे आहेत आणि त्यासोबत स्वामींच्या सेवेचा मार्ग धरायचा आहे. मग त्यांनी कसलाही प्रकारचा अविश्वास न दाखवता, मन डळमळू न देता स्वामींची सेवा करत राहिले. आज तीन वर्षांनी त्यांच्या मुलाचं लग्न जमलं म्हणून ते मठामध्ये जाऊन खूप आनंदी झाले आणि स्वामींना प्रार्थना केली, स्वामींना नमस्कार केला की thank you स्वामी, तुमच्यामुळे माझ्या मुलाचं लग्न जमलं. म्हणजे तीन वर्षामध्ये त्यांनी कसल्याही प्रकारचा संयम त्यांनी संयम तोडला नाही, त्यांनी संयम ठेवला म्हणून त्यांना ती श्रद्धा, ती लीला पाहायला मिळाली स्वामींची. तीन वर्षांनी का होईना पण आपल्या मुलाचा लग आपल्या मुलाचं लग्न जमलं आणि तेही अगदी मनासारख्या जोडीदाराशी चांगलं स्थळ त्या मुलाला चालून आलं. मग अशा प्रकारे या अनुभवातून तुम्हाला फक्त एवढंच सांगायचं आहे, कितीही तुमची एखादी मोठी इच्छा असेल, ती बऱ्याच दिवसांपासून तुम्ही स्वामींकडे मागत आहात पण ती पूर्ण होत नाही म्हणून तुम्ही डळमळू नका, खचून जाऊ नका. स्वामी सेवेत राहा, स्वामी सेवेमध्ये लीन व्हा, तुमची ती इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही स्वामी सेवा करताय असा कधीच गैरसमज करू नका. स्वामींची इच्छा आहे, त्यांची इच्छा आहे की तुमच्याकडून सेवा करून घ्यायची म्हणून ते तुमच्याकडून सेवा करून घेतायत आणि म्हणून तुम्ही सेवा करतायत हे लक्षात ठेवा. तुम्ही असं कधीच म्हणू नका की मी सेवा करते. स्वामींची इच्छा आहे की तुमच्याकडून सेवा करून घ्यायची म्हणून तुम्ही ती सेवा करत आहात आणि तुम्ही सेवा करतायत म्हणजे स्वामी तुम्हाला त्याचं कधी ना कधीतरी फळ नक्कीच देणार आहेत, तुमची इच्छा पूर्ण करणारच आहेत. त्यामुळे विश्वास, संयम आणि श्रद्धा ठेवा, तुमच्याही इच्छा नक्की पूर्ण होतील. डगमगू नका. स्वामी काय म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे वाक्य नेहमी लक्षात ठेवा. या वाक्याची प्रचिती एक ना एक दिवस प्रत्येकाला येणार आहे. त्यामुळे तुम्हीही स्वामी सेवेमध्ये लीन राहा. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादाने तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत हीच प्रार्थना मी करते. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. Shri Swami Samarth bless you all.